किती पाय घुसायला लागलेत खाली. हा, आता व्यवस्थित झाला. Good morning, welcome back to my channel. झोपीत उठल्यामुळे मला समजेना मी काय बोलते.
ती गेली भानात.
<laughs> 6 वाजलेत, 6. आलो इकडं वॉकला. आज पारूस झोपेत उठल्या उठल्या मी ब्लॉग शूट चालू आहे. <laughs> बोला आता काय म्हणताय?
बघ त्याशी पाऊस लय पडला म्हणलं.
हो, पाऊस जास्त झाला. आता पण चालूच आहे चिरचिर, पण सारखं नाही का.
आणि बघ काय झालंय
हा, एक मिनिट तुम्हाला दाखवते. अगं बाई, कसं झाले हो हे?
तिथं बघ, तिथून फुटूनच गेलं. ते कसं
हा, होय क्या? हो,
तो तिथे फुटले अजून,
पुढं, हा पुढं पण फुटले.
तो तिकडे मागे फुटले.
हो,
आपण काय केलं माहिती आहे का, कॅनलला पाणी आल्यावर तुंबलं होतं ना, पाणी जाते म्हणून इकडे.
अच्छा,
मग ती ध्यानातच राहील नाही काढायचं.
मग पाणी जास्त भरून फुटलं गेलं काय मग?
मग तिथे अशी लय पाऊस पडला, मी म्हणलं थांबल थांबल, पण पाणी जास्त झालं आणि दुसरीकडे फुटून गेले सगळे. आणि सगळ्या रानातून तसंच झाले.
हा हा हा, मग काहीतरी.
हो, सगळीकडे झाले. त्यामुळे आंब्यात बी झाले, इकडे मोसंबीत झाले.
तिकडं मोसंबी झालेलं बघितलं होतं मी, इथलं बघितलं नव्हतं आंब्यातलं.
हो, अहो सगळीकडे झाले. ही तर राहिली बाजूलाच मोर. ही मोर तर बाजूलाच राहिली, फुटून इकडून गेले, तिथं फुटलंय. तो तिथे बघ, तिथे नवीन जागा फुटल्या.
इथं फुटूनच गेले बा. कॅनलला पाणी आलं तर त्यावेळेस केलं होतं.
तिथं ती मोर होती ना पहिले पावसात,
हां,
पावसाच्या पाणी जायसाठी मोर केलेली असते ना, माती धुवून जाऊ नये म्हणून.
अच्छा, हां, मग पाणी दिल्यावर पुन्हा नंतर काढायचं लक्षात नाही, लक्षात नाही.
काढली ना, ध्यानातच राहिली नाही.
हां, पावसाचं एवढं पाणी होतं की मनानंच निघून गेली.
इथं बी नवीन फुटलं.
आता ह्याला व्यवस्थित करायचं ट्रॅक्टरनं.
मग आता नीट करावं लागते नाही तर दगड घालून माती घालायला लागते.
हां, होय की.
चौकीत बी झाले तसंच. काय
चला, इकडं सगळं चिखल लागायला, चप्पलला फिरायला ना.
फिरायला येणं चिखल काढायला.
अरे हो, गुड मॉर्निंग.
अरे दादा
झाली का झोप? वातावरण कसं झालं सकाळी सकाळी.
काय म्हण तिथे तसंच झालं म्हण.
काय म्हणताय? हा होय क्या हो,
तिथं तुंबलं होतं ना असं, ते साईडनं पाणी जाऊन साईडनं खंगाळून खंगाळून झालं, माती गेली खाली आणि गेली दगड खाली सगळी.
माती. हा <laughs>
हो, इथे
आता गवत येईल बघ बारीक पावसामुळं. हो
लक्ष देतो हो की मोर
हा अच्छा, हे तुंबलं होतं आणि मग ते फुटून गेलं होय परत.
ते तुंबली होती ना, हो इथनं फुटून गेलं.
हा
इथे तसंच झालं.
होय की, काढलं नाही तर बघा किती फुटले.
नंतर काढले इथनं नंतर मस्त
आ हा हा
किती फुटले
आज काम आहे मग तुम्हाला चांगलं. तिकडं पण झाले, इकडे फुटले.
तिथे बी तसंच.
हा
काय केलंय
आणि इथे इकडे बघा तुम्ही रोड साईडला जे आपला मोसंबीचा बांध आहे ना, इथं आपले असे मोठे मोठे दगड होते, तर ते सगळे दगड ह्याने ट्रॅक्टरमध्ये भरून आणले. आणि इकडे बघा मोरी ज्या आहेत त्या पॅक करून घ्यायच्या चालू आहेत, म्हणजे बंद करून घ्यायला लागलेत. आता व्यवस्थित दगड लावून ते पॅक करतील, म्हणजे पाणी आहे ना त्या दगडातून असं वाहून जाईल खाली आणि आपल्या जी इथली शेतातली जी माती आहे ना ती नाही वाहून जाणार. तर ते पाऊस पडल्यानंतर मी तुम्हाला ते नंतर दाखवेनच, ह्याच व्हिडिओमध्ये आहे, तुम्हाला मी परत पाहायला भेटेलच. तर हे बघा इथं एकदम व्यवस्थित असं प्रॉपर ते बंद करून घ्यायचं चालू आहे बघा. खूप मोठे मोठे दगड आणलेत त्याच्यासाठी, कारण अगोदरच हे लक्षात नाही आलं पाऊस पडायच्या अगोदर. जर त्यावेळेसच आपण ती मोरी जी बंद करून ठेवली होती ती जर खोलली असती तर आपली तेवढी माती वाहून गेली नसती. तर इथं बघू शकता हे बघा किती व्यवस्थित त्यांनी सगळं पॅक करून घेतलेलं आहे आणि इथं दगड लावून घेतलेत.
तुम्हाला मी याचा सगळा डिटेल व्हिडिओ सुरुवातीपासून दाखवला होता बघा. हे बघा असं झालंय. आज आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे. अजून पण इकडं आभाळ पूर्ण काळं दिसते, अजून होणार आहे जास्त. चला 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 आरो, हे गेले पुढं. माझ्या डोक्यात छत्री घुसायला लागली. हा हे बघा किती पाय घुसायला लागलेत खाली. हा, आता व्यवस्थित झाला. नाहीतरी सगळे बांध फुटून माती वाहून जाते सगळी. त्या दिवशी गेलेले ऑलरेडी. हे बघा इथं दिसते पलीकडं, ते काढायचे राहिले असल्यामुळं.
ते खाली गेलेलं
आता सगळं पॅक केलं ह्यांनी व्यवस्थित.
अजून चाललंय की पाणी.
आता पाणी जाते रे, नुसतं माती जात नाही आता.
हे बघा, तुम्ही आता बघितलंच, काय म्हणतात त्याला, मोरी करणं किती गरजेचं असतं ते, है ना? मोरी बनवणं.
हा, चढावर रान असलं का तीच बॉम्ब होते.
हा, वरती जर चढावरती जर शेत असेल ना तर मोरी करणं खूप गरजेचं आहे बरं का. कारण मी तुम्हाला सुरुवातीपासून सगळं दाखवले. तुमच्याकडे पण असं होतं का शेतात पाऊस वगैरे जास्त पडला की बांध फुटून जातेत बघा, वाहिलेलं असतं. आता तर सुरुवात झाली पावसाला.
ही परफेक्ट आहे, दाखव.
हा, एकच मिनिट हा, इकडची पण दाखवते तुम्हाला मी. हा, हे बघा इकडची दुसरी वाली ती. त्याच्यामुळे आता पाणी एकदम व्यवस्थित चाललंय त्याच्यामधनं. बघा पाणी किती व्हायला लागले. चला. तिथं कोपऱ्यावर पण किती भरले पाणी हो. बघा किती पाणी भरले. इकडून लय आले पाणी घराकडनं. चला,
चला.
थोडं वारस जर जास्त सुटलं होतं मगाशी, त्याच्यामुळे काय काय झाड अशी थोडीशी एका साईडला बाग खाल्लाय, तर ह्यांचं लावायचं सूर्य व्यवस्थित. अजून आभाळ गरजते. चला रो.
काय सगळं बिलकुल झालं आता.
<laughs> घुसल घुसल. कसं पाणी बसलं याच्यावरती काय बर.
चला मग, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
<laughs>
बाय.